हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळी सकाळी आम्ही निघालो एका स्पेशल कारणासाठी. तर ते कारण मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुमच्यासाठी खूप छान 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 काहीतरी घेऊन येणार आहे. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. तर मैत्रिणींनो, गावी जायचं होतं. गावी कशासाठी जाणार आहे ते मी अजून सांगितलेलं नाही आहे, ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर गावी जायचं होतं, शिवमला छान टकाटक रेडी केलं कटिंग करून. त्यानंतर गेलो CNG भरण्यासाठी. बघितलं तर लांब लचक रांग होती आणि तेवढं क्रॉस करून CNG भरायचं होतं. म्हणजे काय, तर तुम्हाला असं वाटत असेल तास दोन तास तरी जाणार. तर मंडळी असं अजिबात काही झालं नाही. 10 मिनिटात CNG भरून आम्ही फटाफट बाहेर, झटपट पटापट आम्ही लागलो रस्त्याला. मॅच झालेलं नसलं तरी करून घ्यायचं, कारण आपल्या व्हिडिओवर चॅनलवरती खूप छान मस्त मस्त काहीतरी बघायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला लाईक करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, तर या व्हिडिओबद्दल पूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. पण अजून पण बघितला नसेल तर नक्की चॅनलवर जा, चॅनलवरती व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला सगळ्या डिटेल्स तिथे बघायला मिळतील. तर हे मंदिर कुठे आहे, काय आहे, कसं जायचं, काय जायचं, किती वेळ लागतो, हे मंदिर कशाचं आहे, इथे काय काय आहे, याबद्दल सगळी माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. पण अगदी शॉर्टमध्ये सांगते, हे गोंदेश्वर महादेवाचं मंदिर आहे, सिन्नरमध्ये आहे आणि अतिशय जुनं 12व्या शतकातलं मंदिर आहे. खूप सुंदर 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 मंदिर आहे आणि अतिशय प्रसन्न असं वाटतं इथे गेल्यानंतर. त्यामुळे तुम्हाला तर याबद्दल डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही त्या व्हिडिओवरती जाऊन त्या लिंक मी इथे अटॅच करण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर त्याच्या चॅनलवरती, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्हाला लिंक चेकआउट करावी लागेल आणि तिथे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. तर इथे अगदी शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे मंदिर वगैरे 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 सगळं. तर मैत्रिणी, किती मैत्रिणी अशा आहेत माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब केलेलं नाही आहे. का हो सबस्क्राईब करत नाही? खूप जणी अशा आहेत व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब केलं नाही आहे. त्यांच्यासाठी या मंदिराचा पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ हा स्पेशल बनवलेला आहे. त्यामुळे त्या चॅनलला जा, आपलं त्या व्हिडिओवर जा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला अगदी डिटेलमध्ये माहिती मिळेल. तर मैत्रिणींनो, मग आम्ही तिथे दर्शन वगैरे केलं, त्याचा व्हिडिओ तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी. तर मंदिराचं दर्शन वगैरे केलं, त्यानंतर मी गेली माझ्या आत्याच्या घरी. तर आत्याच्या घरी जवळजवळ 12 वर्षानंतर मी गेलेली आहे.
तर इथे घरी आत्या मामा हे दोघंच असतात. हे आत्या, मामा, आत्याची मुलगी आणि मुलगा हे चौघं आहेत. आता खूप मोठे झालेत. हा फोटो खूप वर्षांपूर्वीचा आहे. ही माझी आत्या आहे. त्यावेळेस अतिशय म्हणजे आपण म्हणतो ना ब्युटिफुल होती माझी आत्या खरंच खूप. आणि अजूनही माझी आत्या तितकीच सुंदर दिसते खरं तर. आणि हा माझ्या आत्याचा नातू आहे. त्यानंतर आत्या आमच्यासाठी काहीतरी बनवत होत्या. तर म्हटलं काय बनवतायत तर बघूया. तर माझ्या आत्याच्या हातचं सगळंच जेवण खरंच खूप अप्रतिम लागतं बरं का. आत्याने काहीही बनवू दे, छानच लागतं ते. तर इथे आत्या आमच्यासाठी नाश्त्यामध्ये हे पोहे बनवत होत्या. तर म्हटलं आत्याचा एक छोटा व्हिडिओ आठवण म्हणून असावा आपल्याजवळ, कारण माझे आत्यासोबत असे काही व्हिडिओ वगैरे नाही आहेत, कारण जास्त भेटणं वगैरे होत नाही. कारण सणावाराला माझ्या आत्याची मुलगी घरी आलेली असते आणि त्यामुळे माझी आत्या आता फारशी अशी माहेरी येत नाही. त्यानंतर माझे पप्पा होते तोपर्यंत आत्या यायच्या, पण आता पप्पा पण नाही आहेत, त्यामुळे मग एवढं फारसं असं काही भेटणं होत नाही. पण म्हटलं आत्याला बरं नव्हतं मध्यंतरी आणि मामांनाही बरं नव्हतं, तर एकदा जाऊन भेट घेऊन यावी यासाठी मग गेलो होतो आम्ही. तर आत्याने आमच्यासाठी छान गरम गरम चहा, नाश्ता, शिवमसाठी बिस्किट वगैरे सगळंच केलेलं होतं. तर म्हटलं आत्यासोबत गप्पा मारता मारता एक छोटासा व्हिडिओ घ्यावा. तर तो व्हिडिओ घेण्यासाठी मी ते कॅमेरा ठेवलेला होता. माझ्या आत्याचं इतकं वय झालेलं आहे तरीसुद्धा खूप म्हणजे माझ्या आत्या आणि पप्पा हे सगळे 7 भावंडं, त्यामध्ये माझ्या आत्याचा कदाचित 2 किंवा 3 नंबर असेल. त्यांनी शिक्षिकेची सर्व्हिससुद्धा पूर्ण केलेली आहे. शिक्षिकेची सर्व्हिस सोडून त्यांना भरपूर वर्ष होत आलेली आहेत, तरीसुद्धा ते अजून सगळी कामं स्वतःच्या स्वतःच करतात. त्यांच्याकडे फक्त मोजक्याच काही कामांसाठी हेल्पर आहे, पण बाकीची सगळी कामं ते स्वतःच्या स्वतःच करतात. आणि मी त्यांना स्वतः म्हणते पण की तुम्ही आत्ताच एवढं काम करतात की तुमच्या वयात आम्ही गेलं म्हणजे आत्ताच आम्ही आई आई बाई बाई करतो की थोडंसं काम केलं दमल्यानंतर, पण तुम्ही अजूनसुद्धा इतकं काम करताय, खरंच खूप छान वाटतं. तर मैत्रिणींनो, माझ्या आत्या कशा आहेत हे मला एक कमेंट करून नक्कीच सांगा आणि पोहे कसे झालेत हे सुद्धा नक्कीच सांगा. खूप छान आणि खूप टेस्टी लागतात का ते माहीत नाही. त्यानंतर गरमागरम चहा घेतला आणि त्यानंतर मग शिवमसाठी आत्याने अंडे उकडून ठेवलेले होते, ते अंडे शिवमला दिले. त्याने आम्ही सगळ्यांनी वगैरे नाश्ता वगैरे केला. त्यानंतर मग म्हटलं छोटंसं आत्याच्या हॉलची तर होमटूर दिली आहे मी. त्यानंतर किचन पण दाखवलं थोडंसं. त्यानंतर वरती आत्याने खूप वर्षापूर्वी रो हाऊस घेतलेलं होतं नाशिक शहरात. खरंच खूप छान आहे ते.
आत्याची मुलगी लग्न करून सासरी गेलेली आहे आणि मुलगा सर्व्हिससाठी बाहेर आहे, त्यामुळे आत्ता घरी कोणीच नसतं. आत्या आणि मामा हे दोघंच असतात. त्यानंतर खाली जो फोटो तुम्ही बघताय त्यातली ती दीदी आता इतकी मोठी झाली आहे आणि त्यातला तो मुलगासुद्धा माझ्याकडनं चुकून दादाला मी दीदी समजत होते. त्यानंतर बघू शकता ही दीदी आता इतकी मोठी झाली आहे आणि तिचा मुलगा आता तिच्या एवढा झाला असेल, म्हणजे तो जवळजवळ 21-22 वर्षाच्यापेक्षा जास्त झालेला असू शकतो. त्यानंतर बाहेरच्या गॅलरीतनं खूप छान व्ह्यू आहे. आत्याच्या दाराच्या पुढेच आंब्याचं मोठं झाड आहे, बघू शकताय. खरंच खूप छान वाटतं आत्याच्या घरी गेल्यानंतर. त्यानंतर मग आम्ही तिथून परत येण्यासाठी निघालो, बघू शकताय. त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट मालेगावला आलो. मालेगावला आल्यानंतर माझ्या नणंदबाई आहेत, त्यांच्या घरी आम्ही जेवणासाठी थांबलो. खरंच खूप छान वाटलं मला, कारण असं शहरात होत नाही बऱ्याचदा, खूप कमी प्रमाणात होतं. आणि आम्ही गावी गेल्यानंतर आमचा पाहुणचार शक्यतोवर तेच करतात, कारण आमचं घर शेतात आहे आणि आता तिथे कोणी राहत नाही, त्यामुळे गावी गेल्यानंतर आम्ही त्यांच्याचकडे राहतो. खरंच खूप छान, सगळे छान आहेत. तर मैत्रिणींनो, ह्या माझ्या नणंदबाई आहेत ज्या आमच्या शेतात शेजारी राहायच्या, त्यांच्याचकडे आम्ही थांबतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल अजूनसुद्धा तर सबस्क्राईब नक्की करा, कारण मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे असं मला वाटतं. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.